इकडे तिकड बघायची माझ्या गावातून मी म्हणलं चाळीस पन्नास मत तुत निवडणूक संपल्यावर सांगायला लागली मलाच गावाने नाही सोडल्यावर तुम्हाला कशी तुमची गाव सोडतील आणि म्हणून आत्मचिंतनाचा भाग आहे लोकांना वाटलं तुतारी निवडून येईल ह्या प्रमाण सगळे लोक होते त्यांना वाटलं काही झालं तो तुथारीच येणार पण यव मानवा असा आहे त्यांचा राजयोग फार मोठा आहे आणि राजकारणांना अतिशय हुशार आणि आता काय याच्यात कुठली उपाय हे नशीब फार बलोत्तर होतं अनेकांनी कंबर कसली अरे आपल्याने सांगलं होत आम्ही पाडून दाखवू यात बने बसलेले पण आहे बर्यावा आहे साहेब तुमच्या गावाची दोन माणसं आमच्या गावात पैसे वाटायला तुम्हाला मला खाजगी विचारा नाव सांगाल अठरा तारखेच्या ती पुढं बसली मी बघितली पैसे वाटायला आमच्या गावात आली ते पैसे वाटून गेलो मग मला कळलं मला नाव नाही करू नका ना नाही करणार सांगा शत्रू किती अंधरा उपाय आताच देतो आपल्यात बसायचं खांद्या वाट टाकायचं गोडगोड बोलायचं तिकड जाऊन उलट करायचं हे आत्मघातकीपणा कार्यकर्त्यांनी कधीच करू नका काय होत आहे म्हणून आपण आपल्या पार्टीला फसवतो आपल्या उमेदवाराला फसवतो आपल्या कार्यकर्त्याला फसवतो आपल्या नेत्याला फसवतो आणि म्हणून इथून पुढचा काळ आता खरं सांगू अजून एक बसा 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 त्या गेटवर एक ट्रान्समीटर बसतो ना ट्रान्समीटर ज्याने कड केले तो या बाजूला ये ज्यांनी तुतारी केली तो त्या बाजूला ये अगदी पण नसते कारण ते उघडं पडलं असतं नाही तुतारीवली कोण आणि कडवली कोण आणि म्हणून झालं की अरे सोडून द्या काय होतं तुमच्या मनात ते बाहेर टाका खांद्याला खांदा लावून भविष्यात सगळ्या घेऊन लोक पुढे आपल्याला एकत्र लढायच्या आणि पुन्हा जर तुम्ही असं करायचा तर आपली नुकसान आपणच करून घेऊ गावागावांनी कार्यकर्त्यांनी स्वतःला तर थोडं बदलून घ्या मी इतका मोठा नाही देवेंद्र भाई तुम्हाला सल्ला देण्या का पण मी बैलगाड्याच्या बाजू सांगतो आमची बाई जर काठवाली ना काठव आम्ही कांड्यावर जर बैल बंदी करून पण धोरकडी बंदी तो तेव्हा ती पहिले होती म्हणून तुम्हाला तो प्रकार करावा लागेल पंधराशे मताचा विजय आपल्या कट्टर निष्ठावान कार्यकर्त्यांना तो मान्य नाही म्हणून लोक सावकाश सावकाश येत होती कोणालाच ते मान्य झालं नाही निवडणूक संपल्यावर आम्हाला वाटत होतं मी बाहेरला म्हणालो बाई निवडणूक ही पाहता हरत गळबळ दिसते सगळी निवडणुकीत प्रचार भाग वेगळा होता तो जाऊ द्या मार परंतु इथून पुढं सावध पवित्र घ्यावं लागलं आणि काका तुम्ही सगळ्याला विश्वासात घेऊन रांग लावा कार्यकर्त्यांची पहिलं कोण दुसरं कोण तिसरं कोण चौथं कोण पाचवं कोण आता प्रचारात ते पाच जे रांगेत होत ते आपलं नव्हतं ते आता पुढच्या येईल तुम्हाला चष्मा लावून तपासावं लागलं एवढ्या संकट काळात कोण कोण आपल्या पाठीशी उभा राहिले मी प्रचारात सुद्धा सांगत होतो का ज्यांनी ज्यांनी ताकद लावून काम केलं ज्यांनी रात्र दिवस केली घडाल मतदान द्या सांगत होती अव रात्र ज्यांनी मेहनत घेतली त्यांची नोंद तुमच्या करावल्या आणि जे लांबच्या भिकाय त्या आडुशा जाऊन वेगळं सांगत होती हे उद्या तुमच्या काही येते कामाला यांची ये पण नोंद राहणी त्यावेळेला समजा खरं कार्य खोटं कोण आता साहेब आमची परीक्षा संपली तुमची परीक्षा चालू झाली आता निवडणुका आहे आता तिकीट मागायला खूप येतील नगरपंचायत येईल पंचायत समिती येईल जिल्हा परिषद येईल आता खेळ तुमच्या हातात गेलाय तुमच्या निवडणुका संपल्या आमच्या निवडणुका आता सुरू होती मग तुमच्या पतसंस्थेच्या निवडणुका शरद बँका असेल सगळ्या रेडीमेड संपतायत तिथे विरोध होत नाही त्या संस्थेवर कोणाला बसवायचे कोण पक्षाचं काम करी जो वेळ देईल जो टाइम देईल अशा लोकांना संधी द्या महायुतीमध्ये आम्ही इतर घटक पक्ष आमचाही थोडाफार विचार करा तुमच्या पुढे आम्ही कोणी बोलणार नाही तुम्ही जो सांगाल तो निर्णय आम्ही मान्य करू एवढ्याच्या प्रसंगी सांगतो माझे विचार थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र